महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शेतकऱ्यांचा विद्युत पंपावर होणारा खर्च कमी करावा आणि सहजपणे दिवसा वीज मिळावी यासाठी मागेल त्याला सौर पंप योजनेतून दहा टक्के अनुदानावर सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स आणि कृषी पंपाचा लाभ दिला जातो. मागेल त्याला कृषी सौर ऊर्जा पंप या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत असून भाजप महायुतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढत आहे.
अरे वा, नवा सौर पंप.
भाजप महायुतीच्या मागल त्याला सौर कृषी पंप योजनेतून मिळाला आहे.
आता चालणार नाही, आता चालणार नाही.
घ्या, आलं चालणार नाही वालं. तुम्ही महाराष्ट्रात काहीच चालू देणार नाही का? भाजप महायुतीमुळे आमची प्रगती होते, ती तुम्हाला बघवतच नाही का? हा? तुम्ही चालणार नाही. या लोकांनीच लावली वाट, आता फक्त भाजप महायुतीची साथ.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.